हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळपासूनचा हा व्हिडिओ नाही आहे, डायरेक्ट संध्याकाळपासून शूट करायला घेतला होता. माझी तब्येत काही बरी नव्हती म्हणून मी सकाळपासून काही शूट केलं नव्हतं आणि घरातली बऱ्यापैकी कामं पण मी तशीच ठेवली होती. आज रविवार होता आणि म्हटलं मग आज सगळ्या देवांना मी आंघोळ घालते, तर मग म्हटलं आपण आहे ते सगळं करून घेता म्हणून संध्याकाळी तिन्ही सांजेच्या टायमिंगला देवांना छान आंघोळ घातली. सगळे देव घासून पुसून व्यवस्थित मग देवपूजा केली. आणि हे काम खूप दिवसापासून माझं पेंडिंग होतं. म्हणजे मला हा मनी प्लांट घेतला होता ना मी, तो मग गॅलरीमध्ये अडकून ठेवला होता, पण मग हॉलमध्ये अडकवायचा होता, जेणेकरून हॉलची शोभा अजूनच वाढेल म्हणून. आता हा चांगला फुटायला पण लागला आहे, तर म्हटलं आपण तिथं अडकूयात, म्हणजे त्याच्या फांद्यांना सगळ्या आपल्याला खाली घेता येतील. तर इतका छान मनी प्लांट मस्त ग्रो झाला आहे. आणला तेव्हा छोटासाच होता. ह्यांना म्हटलं तुम्ही जे आहेत ना ते स्क्रू सगळे मला लूज करून द्या, म्हणजे मी त्याच्यामध्ये बसवते म्हणून त्यांनी सगळं काढून दिलं होतं मला आधी. नंतर मी कुंडी त्याच्यामध्ये बसवली आणि बघू शकता बाहेर किती मस्त अंधार पडला होता. थंडगार वारं पण सुटलं होतं आणि खिडकीमधून जेव्हा वारं घरामध्ये येतं ना तेव्हा खरंच खूप भारी वाटतं. मी कुंडी माझी मला जशी हवी होती ना तशी अडकवून घेतली आणि मग ह्यांनी परत स्क्रू सगळे फिट करून घेतले, नाहीतर उगीच कोणाच्या तरी डोक्यात पडायचं, काहीतरी त्रास नको म्हणून त्यांनी व्यवस्थित फिट्ट केलं, कारण मला ते व्यवस्थित जमलं नसतं म्हणून. देवपूजा झाल्यानंतर ना मी देवाचं जे तांब्या आणि ताट आहे ना ते लगेच घासून ठेवते. जास्त काही हे करत नाही, फक्त जी रिफ्लेक्ट पावडर आहे ना ती घेते आणि हातानंच चोळून त्याला ना व्यवस्थित क्लीन करून घेते, ते पटकन निघून जातं. बाकी काहीच करण्याची गरज पडत नाही. नुसती पावडर हातावरती घ्यायची आणि एकसारखं चोळायचं, तर लगेच त्याचा काळपटपणा आहे तो सगळा निघून जातो. आणि हे आत्ता वास्तुशांतीच्या टायमिंगला मला परत एक मामाने असं भांडं घेऊन दिले आणि ते खूप सुंदर आहे. आधीच होतं माझ्याकडं पण ते खूप मोठं होतं, मग मला ते वापरायला नकोच वाटत होतं, मग हे छोटंसं आपलं बरं पडतं. आणि मग मी तिथंच वरती ठेवून देते लगेच, म्हटलं सुकल्यानंतर ना ठेवून देता येईल व्यवस्थित. बघू शकता तुम्ही काहीच न करता इतकं भांडं चकाचक निघलं होतं आणि ते व्यवस्थित सुकलं ना मग त्याच्यावरती पाण्याचे डाग पण उडत नाहीत. आता रिफ्लेक्ट पावडर वापरली आणि ती तशीच किचनवरती सांडलेली असली ना की खूप घाण वाटतं, म्हणजे कचकच वाटते, ते कधी स्वच्छ करून घ्यायला असं होतं. संडेचं प्रत्येकाचं असंच रुटीन असेल. आता धनुष्य मला वॉटर बॉटल क्लीन करून ठेवायची होती, कारण असं मध्ये आधी वेळ भेटत नाही आणि करते मध्ये आधी जेव्हा वेळ भेटेल तेव्हा, पण संडेचं तर फिक्स असतं बॉटल क्लीन करायची. आणि मी तर ही भांडी घासून घेत होते तोपर्यंत ह्यांना म्हटलं की तुम्ही बॉटल आणून द्या, आणि बॉटल त्यांनी माझ्या हातामध्ये दिली की हे लगेच पाखरू माझ्याजवळ येऊन उभे राहिलं, माझी बॉटल आहे, माझी बॉटल आहे. त्याला वाटलं की मीच त्यातनं पाणी पिते का काय काय माहिती, म्हणून लगेच माझ्याजवळ येऊन थांबला आणि माझी बॉटल माझी बॉटल असं बोलायला लागला.
लहान मुलांना पण किती कळतं ना. धनुषला जेव्हा मी स्कूलमध्ये रुमाल देते ना तेव्हा पण तो रुमाल तो घरी घेऊन येतो आणि असं म्हणतो, रुमाल माझा आहे, रुमाल माझा आहे. काय कळतं ह्यांना काय माहिती. बोलता बोलता ही बॉटल पण व्यवस्थित क्लीन करून झाली. आता सकाळ जास्त काय वेळ लागणार नाही, आपलं भरून दिली पटकन की व्यवस्थित होईल. आता हे 4-5 दिवस कसे गेले ते मला समजलं नाही. आता हे 4-5 दिवस सुट्टीवरतीच होते, त्याच्यामुळे घरात खूप छान वाटत होतं. दिवसभर घरात आपला माणूस असला ना की खूप भारी वाटतं. धनुष पण घरीच होता आणि मग मी त्याची नखं काढायला घेतली आणि खरंच खूप उशीर झाला होता, पण तरी पण म्हटलं जाऊ देत, कारण मग स्कूलमध्ये टीचर पण रागवतात जर नखं वाढलेले असतील तर. मग त्याचे हात पाण्याने धुवून घेतले, तेवढीच नखं ओली झाली की पटकन निघून जातात म्हणून त्याची नखं पटकन काढून घेतली. आणि लहानपणापासूनच मी त्याला सवय लावली, म्हणजे जेव्हा पण मी त्याची नखं काढायला घेते ना त्यावेळेस तो अजिबात रडत नाही, उलट तो आवडीनं आनंदानं माझ्यापुढे येऊन बसतो नखं काढण्यासाठी. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे नक्की काय करते, तर माझं चाललं होतं की घरातला किराणा माल सगळा संपला होता, म्हणजे होता बऱ्यापैकी, पण परत म्हटलं एक परत महिनाभर टेन्शन नको म्हणून मग मी किराणा सामानाची यादी काढायला घेतली. दरवेळेस आम्ही मोबाईलमध्ये नोट करून ठेवतो, पण ह्यावेळेस म्हटलं चला आपण वहीमध्ये लिहून ठेवता, म्हणजे आपल्याला पण जरासं बरं पडतं. आणि ह्या वर्षाचं असं ठरवलं आहे की झालेला सगळा खर्च लिहून ठेवायचा. प्रत्येक काय वेळेस काय होतं माहिती आहे का, पहिल्या महिन्याच्या म्हणजे 4-5 तारखेपर्यंत ही नाटकं सुरू राहतात, सगळं नोट डाऊन करून ठेवायचं, आपण बाहेर गेलो किती खर्च केला, काय वस्तू घेतली. पण त्या 5-6 दिवसानंतर ना ते सगळं हे होऊन जातं, म्हणजे नंतर ना आपण बाहेरून आलो ना ते सामान काढा ठेवा ह्याच्यामध्येच वेळ जातो, मग ती परत वही घ्यायचं लक्षातच राहत नाही. आमच्याकडं तर नेहमी असंच होतं, म्हणजे हे दरवेळेस पेमेंट झालं की म्हणतात त्यावेळेस आपण खर्च लिहून ठेवू बरं का, म्हणजे आपण किती घालवतोय पैसे वगैरे असं तसं, पण लक्षातच राहत नाही, परत वही घेऊन बसायचं आणि लिहून ठेवायचं. पण ह्या वर्षी तसं ठरवलेलं आहे, बघू आता किती सक्सेस होतं आहे ते. म्हणून जे काय मला आणायचं होतं ना किराणा सामानामध्ये मी आधीच बघून घेतलं होतं घरामध्ये काय आहे काय नाही किंवा काय संपलं आहे ते, मग सगळं लिहून घेतलं आणि मग ह्यांनी मोबाईलमध्ये फोटो काढून घेतला. म्हणजे किराणा मालाच्या दुकानामध्ये गेल्यानंतर ना कुठेही वहीचं पान वगैरे घेऊन जाणार, मग एक एक वस्तू सांगायला बरी पडते. म्हणून मग आम्ही आवरून झालं की लगेच बाजार भरण्यासाठी गेलो आणि तिथं गेल्यानंतर धनुषला लगेच कॅडबरी खायच्या क्रेविंग सुरू झाल्या, लगेच हट्ट करायला लागला कॅडबरी घ्या म्हणून. तोपर्यंत मी जे काय मला सामान घ्यायचं त्या भैयांना सांगितलं, मग त्यांनी सगळं एक एक करून सामान काढून दिलं. घरी आल्याच्या नंतर ना धनुषचा होमवर्क राहिला होता, पण तो होमवर्क नोटबुकमध्ये न करता मम्माच्या हातावरती चालला होता. माझी पण हीच सवय आहे, मला किती जरी वही समोर असली ना तरी मला हातांवरती गिरगट करायला खूप आवडतं. आणि ते माझ्यासारखा धनुष आहे, त्याला पण पेन दिसला ना की हातावरती पायावरती, बापरे आत्ता स्कूलमध्ये घातलाय म्हणून तर बरं आहे, नाहीतर ह्याच्या आधी ना तो स्कूलमध्ये जात नव्हता ना, पेन दिसला ना की हातावरती पायावरती अख्खा पाय रंगवलेला असायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ घालायला जिथं 15 मिनटं लागतात ना तिथं अर्धा तास लागायचे, एवढं चोळून चोळून ते पेनाचं काढावं लागायचं सगळं. त्याला म्हटलं बास झाला आता हातावरचा अभ्यास, चला आता आपण होमवर्क करायला घेता. म्हणून लगेच माझं बाळ होमवर्क करायला बसलं, त्याला पण होमवर्क करायला खूप आवडतो. आता 2-3 दिवस सुट्टी होती, त्यात थोडासा केला होता पण थोडासाच राहिला होता. आणि मग म्हटलं चला आपण बसण्यापेक्षा तुझं होमवर्क घेता.
भाजीपाला वगैरे आणला होता, म्हणजे कोथिंबीर वगैरे आणलेली, ती मी काहीच निवडून ठेवली नव्हती, कारण मला प्रचंड कंटाळा आला होता. आणि दुपारच्या जेवणामध्ये पण एकदम साधा सिंपल खिचडी भात बनवला होता, तोच भात शिल्लक होता म्हणून आम्ही तेच खाणार होतो. म्हटलं नको दुसरं काही जेवण बनवायला. मग त्याचा होमवर्क घेऊन झाला ना की लगेच मग मी कडधान्य भिजत घालायला घेतली, कारण आता रेग्युलर ऑफिस सुरू होईल. उद्यापासून ह्यांना सेकंड शिफ्ट सुरू आहे, पण म्हटलं की संध्याकाळी 11 वाजता येतात उशिरानं, मग तेव्हा जेवण करण्यापेक्षा म्हटलं तुम्हाला मी 12 वाजताच डबा देत जाईल, तुम्ही तो संध्याकाळी गरम करून खा म्हणून. नाहीतर सगळं शेड्यूल सगळं बिघडून जातं, म्हणजे आम्हाला पण त्रास होतो, धनुषला पण खूप त्रास होतो. म्हणून उद्यापासून हा प्रयत्न सुरू करणार आहे, म्हणून कडधान्य भिजत घातली. त्यांना छोलेची भाजी खूप आवडते आणि मला हरभराची उसळ खूप आवडते, म्हणून मग ते थोडंसं जास्त जास्त टाकलं. आणि छोलेची भाजी मी एका टायमिंगपुरतीच टाकली, कारण लास्ट टाईम काय झालं होतं, जरासं जास्त भिजत घातलं गेलं आणि नंतर ते वाया जातं, कारण एका टायमिंगला हे सगळेच भाज्या करायला येतात आणि कधी करायच्या मग ते समजत नाही, म्हणून मग थोडं थोडंसंच टाकलं एका एका भाजीपुरतं. आणि हरभऱ्याची उसळ मला जास्त आवडते, त्यामुळे मी थोडंसं एक्स्ट्राचं टाकलं. आणि हा जे मी दिसतंय ना कडधान्य भिजवायचं, ते मी मिशोवरून मागवलं होतं आणि ते ना एक नंबर प्रोडक्ट आहे, म्हणजे मला तर खूप आवडलं. आता हे जर तीन एका टायमिंगला भिजत घालायची म्हटलं ना तर मग 3 भांडे लागले असते मला, पण हे एकाच भांड्यामध्ये सगळं व्यवस्थित, जास्त किचनवरती न पसारा होता एका कोपऱ्यामध्ये कुठंतरी ॲडजस्ट होणारा असं हे भांडं आहे. आणि भिजतं पण ह्याच्यामध्ये छान. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवले बऱ्याचदा, उद्याच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला नक्कीच दाखवेल की कसं भिजतंय ते. तर चला, आजचा हा छोटासा व्हिडिओ होता. बऱ्याच ताईंच्या कमेंट येत आहेत की लॉंग व्हिडिओ जरासं बनव, म्हणजे 10-12 मिनिटाचा. नक्कीच प्रयत्न करेल. आजचा व्हिडिओ जरी आवडला असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात उद्या. Bye bye.